आता घर बसल्या प्रॉपर्टी विक्री करा अथवा भाड्याने द्या. सादर आहे झटपट ॲड्सचे real estate marketing app. Post करा आपल्या प्रॉपर्टीची जाहिराती आणि घर बसल्या ग्राहक मिळवा. नमस्कार, झटपट ॲड्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण vengurla Matond येथील जागा पाहणार आहोत जी विक्रीसाठी उपलब्ध आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या. Vengurla Matond सुकाळेवाडी या ठिकाणी ही एकूण सोळा गुंठेची जागा आहे. सध्या एन ए केलेले नाही आहे. सदर जागा ही एन ए करता येऊ शकते. या जागेचे सेपरेट सातबारा आहे व सिंगल ओनर अशी ही प्रॉपर्टी आहे. बोर मारल्यास या ठिकाणी भरपूर पाणी उपलब्ध होईल. या जागेसाठी रस्ता आहे. या प्लॉटवर येण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक कच्चा रस्ता आहे जो सार्वजनिक आहे, जिथून डंपर देखील नेता येतो, आणि एक शाळेकडून रस्ता आहे जो तेवीस नंबरला लागलेला आहे. या प्लॉटकडून मातोंड वेंगुर्ला मेन रोड अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि मातोंडचे Sateri Mandir सात मिनिटाच्या अंतरावरती आहे. दैनंदिन गरजासाठी देवळाच्या समोरच दुकाने आहेत. इथून जवळची मुख्य बाजारपेठ ती म्हणजे Talawade Bazaar फक्त सहा किलोमीटर अंतरावरती आहे. सावंतवाडीचे रेल्वे स्टेशन आणि वेंगुर्ला शहर इथून फक्त अकरा किलोमीटर अंतरावरती आहे. या प्रॉपर्टीची किंमत आणि इतर माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, कृपया पाहून घ्या. आमची ही सेवा आवडल्यास व्हिडिओला लाईक करून प्रोत्साहन जरूर द्या आणि रेग्युलर अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.